Audio Jungle.
मिरजेत युवकाला मारहाण, 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल. मिरज मालगाव रोडवरील इंदिरानगर येथे एका युवकाला लोखंडी रॉड, काठी व लाथाबुक्क्यांनी मारहाण करून गंभीर जखमी करण्यात आल्याची घटना घडली. या प्रकरणी मिरज शहर पोलिसांनी 8 जणांविरुद्ध गुन्हा दाखल केला आहे. जखमी चेतन जगन्नाथ वाघमारे, वयवर्ष 28, राहणार शेवकरे प्लॉट, इंदिरानगर, मिरज यांनी याबाबत फिर्याद दिली आहे. त्यानुसार वाघमारे हे घरासमोर उभे असताना पूर्वीच्या वादाचा राग मनात धरून आरोपींनी त्यांच्यावर हल्ला केला. राजा अनिल शेवकरे, प्रणव माई, प्रीतम मारापुरे, अथर्व जगदाळे, श्रीकांत चोरगे, प्रकाश वननावर आणि वेंकी, सर्व राहणार मिरज अशी गुन्हा दाखल करण्यात आलेल्या आरोपींची नावे आहेत. हल्ल्यात वाघमारे यांच्या डोक्यात, दोन्ही हातावर आणि पायावर गंभीर दुखापत झाली. पोलिसांनी गुन्हा नोंदवून पुढील तपास सुरू केला आहे.